आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात NGO दर्पणचे जे सर्टिफिकेट आहे ते NGO दर्पणच्या वेबसाईटवरून कसे डाउनलोड करावे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला गुगलमध्ये सर्च करायचं आहे NGO Darpan. NGO Darpan search केल्यानंतर NGO दर्पणची तुम्हाला वेबसाईट दिसेल स्क्रीनवर. इथं आल्यानंतर तुम्हाला काय करायचे, त्याच्या मेन वेबसाईटवर यायचे. आता बघा, तुम्हाला काही गोष्टी दिसतील, मी तुम्हाला खाली येऊन दाखवतो. खाली एक मेसेज रिफ्लेक्ट होतो इथे एक. इथं आल्यानंतर इथे तुम्हाला एक मेसेज रिफ्लेक्ट होईल. हे बघा, हे काय म्हणते, Niti Aayog doesn't issue any physical Darpan certificate. म्हणजे की जे NGO दर्पण आहे ते तुम्हाला एखादं फिजिकल कोणतंही सर्टिफिकेट इश्यू करत नाहीये. ते एक प्रोफाईल देतं, त्या प्रोफाईललाच आपण काय म्हणतो, NGO दर्पणचं सर्टिफिकेट म्हणतो, रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट. तर आपल्याला काय करायचे आहे, NPO डिरेक्टरीमध्ये यायचे आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला तुमच्या संस्थेचं नाव टाकायचे. जसं मी इथे उदाहरणामध्ये हे नाव टाकतो. इथं टाकल्यानंतर हा जो कॅप्चा कोड आहे हा कॅप्चा कोड टाका आणि सर्च म्हणा. सर्च म्हणल्यानंतर तुम्हाला त्या नावाची भरपूर सारी संस्था दिसतील. जसं की उदाहरणार्थ हे मी नाव टाकलेलं आहे, हे घेतलं. इथं आल्यानंतर ह्याच्यावर क्लिक करायचे आणि इथं क्लिक केल्यानंतर इथं डाउनलोडचं तुम्हाला ऑप्शन दिसते आणि हे डाउनलोड करा आणि हेच तुमचं NGO दर्पणचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट असेल. या व्यतिरिक्त कोणतंही सर्टिफिकेट कसल्याही प्रकारचं NGO दर्पण इश्यू करत नाही. लोक मार्केटमध्ये जे बनवून देतात लोगो लावून गव्हर्नमेंटचा, ते अशोक चक्राचा, ते डुप्लिकेट असतं, ते MS वर्डमध्ये डिझाईन बनवून देतात. गव्हर्नमेंटकडून कसल्याही प्रकारचं सर्टिफिकेट इश्यू होत नाही. जे काही होतं ते त्याला प्रोफाईल म्हणतो आपण आणि ते प्रोफाईल इथं डाउनलोड केल्यानंतर तेच तुम्हाला बँकेमध्ये किंवा कुठल्याही स्कीमसाठी अप्लाय करताना द्यायचं आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ पसंत आला. धन्यवाद.